नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Saisharaja एस्ट्रो वास्तु. मित्रांनो, ह्या चॅनलचा हा आमचा पहिला व्हिडिओ. आम्ही विचार केला की आता चॅनल सुरू करतोय आणि ज्याच्यामध्ये आपण ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र याबद्दल माहिती देणार आहोत. तर सुरुवात करूया की ज्योतिषशास्त्राचं जे बेसिक म्हणजे कुंडली आपली, मूलतः ज्योतिषशास्त्रामध्ये आपली जी कुंडली, प्रत्येकाची जी कुंडली असते प्रत्येकाची वेगळी असते. राशीद्वारे जर आपण बघितलं तर जे सामान्यतः फलदान केलं जातं, फल सांगितलं जातं, तर ते बऱ्याचदा लागू होत नाही, कारण प्रत्येकाची कुंडली वेगळी असते. भले सिंह राशीचे हजारो व्यक्ती असतील तर त्या सगळ्यांसाठी एकाच प्रकारचा परिणाम होईल गोचरमध्ये असं नाही होणार. हजारो लोक मीन राशीचे असतील, हजारो लोक वृषभ राशीचे असतील, तर प्रत्येकासाठी त्यांची राशी जरी समान असली तरी ग्रहांची जी स्थिती असते कुंडलीमध्ये, त्यांचं जे बसणं असतं तिथे पोझिशन असते त्या कुंडलीमध्ये, त्याप्रमाणे प्रत्येकाचं फलादेश बदलतो. हजारो लोकांची राशी एकच असेल पण त्या प्रत्येकाच्या ग्रहांच्या पोझिशनप्रमाणे, दशा अंतर्दशेप्रमाणे त्यांचे फलादेश वेगळे होतात, म्हणजे त्यांचं येणारं जे भाग्य आहे ते वेगळ्या पद्धतीने विदित केलं जातं. तर आज आपण बघूया या कुंडलीमध्ये काय असतं, कशी असते कुंडली. एक थोडंसं आपण एक सामान्य ज्ञान घ्यायचा प्रयत्न करूया कुंडलीबद्दल. मूलतः कुंडलीमध्ये बारा घरं असतात. ही कुंडली आपल्या अवलोकनासाठी इथे लावलेली आहे. तर या जी घरं असतात एक पासून, म्हणजे वरिष्ठ वरच्या ठिकाणी जे आहे तिथं ते पहिलं घर, आणि असे एक दोन तीन चार असं करून खाली येऊन असं वरच्या बाजूला बारापर्यंत अशी बारा घरं असतात. या ही घरं स्थिर असतात आणि या ग्रहा घरांमध्ये एक नंबर असेल कुठलाही, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये तो वेगळा नंबर असतो. आणि ते नंबर म्हणजे काय, तर ती झाली रास. पहिल्या घरामध्ये एकच नंबर येईल याची काही खात्री नसते. एक नंबर आला तर मेष राशी, दोन नंबर आली तर तिथं ती राशी असते, दोन नंबर आला त्या घरामध्ये तर ती झाली वृषभ राशी, तीन नंबर आला तर मिथुन राशी. अशा जो नंबर ज्या घरामध्ये असेल त्या घरामध्ये ती राशी बनली असं म्हटलं जातं. आणि असं नाहीये की एक पहिल्या घरात एकच नंबर असेल, पहिल्या घरात बाराही असेल, पहिल्या घरात अकरा असेल. याचा अर्थ काय, पहिल्या घरामध्ये जर बारा असेल तर ते झालं लग्न, जे पहिल्या घराला लग्न म्हणतात, ते झाली मीन राशी. तर आता जाणून घेऊया आपण. मी महेश गोळे आपलं स्वागत करतो या चॅनलमध्ये आणि आपला कार्यक्रम सुरू करूया आजचा, ज्याच्यामध्ये आपण म्हणणार आहोत, समजणार आहोत की या घरांचं वैशिष्ट्य आहे. त्यात आपण बघणार आहोत पहिलं घर. जसं मी म्हटलं की जे पहिलं घर असतं त्या पहिल्या घरामध्ये कुठलीही रास असेल, कुठलाही नंबर लिहिला असेल, पण ते जे घर आहे एक नंबर, त्याचं नेमकं त्याचा अर्थ काय आणि ते कशाला कशाशी संबंधित आहे. तर पहिलं जे घर आहे, जे, जे एक पहिलं घर ज्याला लग्न म्हणतात, तर ते लग्न घर किंवा लग्न म्हणजे आपण जसं विवाह ते लग्न नाही, लग्न म्हणजे आपण स्वतः कुंडलीच्या माध्यमातून, म्हणजे पहिलं घर म्हणजे लग्न, आणि लग्न म्हणजे आपण स्वतः, आपलं शरीर, आपण जे आहोत ते आपलं डोकं, माथा, आपण संबंध म्हणजेच लग्न, म्हणजेच पहिलं घर.
आणि या पहिल्या घरामध्ये चांगले घरांचं ग्रहांचं तिथं उपस्थिती असणे किंवा त्यांची दृष्टी असणे किंवा चांगल्या ग्रहांचं चांगलं फळ देणारं जे ग्रह ग्रह आहेत तर त्यांचं तिथं काहीतरी संबंध बनणं, याच्याने आपल्या शरीराला, आपल्या स्वतःला त्याचा फायदा होतो, लाभ होतो. आणि याच पहिल्या घरामध्ये पापफल प्रदाता ग्रह असेल, त्याचा संबंध बनत असेल, त्याची दृष्टी असेल, त्याची रास बनत असेल किंवा काही दोष बनत असतील तर आपल्याला शरीराला त्याचा त्रास सहन करावा लागतो. म्हणजे तिथं एखादा समजा पहिल्या घरामध्ये शनी बसले असतील तर माणूस मूळतः स्वभावाने आळशी असतो, नेहमी आळसात राहणं, आजचं काम उद्यावर ढकलणं, अशा प्रकारे त्याची प्रवृत्ती बनते. बुध असेल आणि व्यवस्थित असेल तर चालाक, चतुर, हुशार आणि वेगाने काम करणारा. मंगळ असेल तर ॲग्रेसिव्ह, कुठलीही छोट्या गोष्टीवरती लगेच उतावळा होणार आणि लढायला तयार. असे या प्रत्येक ग्रह ग्रहाचं त्या घरामध्ये आले आले आल्याने किंवा असण्याने, उपस्थित असल्याने, त्याचा संबंध बनल्याने असे वेगवेगळे प्रकार, त्यामुळेच विविधता आपल्याला पाहायला मिळते. का नाही प्रत्येक माणूस एकसारखाच वागत? का सगळे हसमुख नसतात? का नाही सगळे आळशीच असतात? सगळे त्यातले काही लोक आळशी आहेत, काही लोक चांगले आहेत, मेहनत करणारे आहेत, अत्यंत मेहनती आहेत, मेहनत न करणारे आहेत, असे वेगवेगळे स्वभाव का दिसतात? काही लोक तळपणारे तेजस्वी का असतात? काही चालाक संपन्न का असतात? काही असे अरिष्ट तयार करणारे किंवा षडयंत्र करणारे का असतात? तर याचं कारणच आहे की जसं आपल्या या व्यक्तिमत्वावरती, या पहिल्या घरावरती ग्रहांचा परिणाम होईल त्याप्रमाणे आपली वृत्ती, आपली प्रवृत्ती बनते. हे झालं साधारण कुंडलीतल्या पहिल्या घराचं स्वरूप किंवा त्याचा अर्थ. आता तुम्ही कमेंट करून लिहा की तुमच्या पहिल्या घरामध्ये कोणता ग्रह बसलाय आणि तुमची जी मानसिक परिस्थिती आहे किंवा तुमचा स्वभाव आहे तो कसा आहे, किंवा तुम्ही कोणाला ओळखत असाल आणि त्यांच्या कुंडलीमधल्या पहिल्या घरामध्ये कोणता ग्रह बसलाय आणि त्यामुळे तुम्हाला वाटतं की त्यांचा स्वभाव हा असा आहे. कमेंट करून निश्चित लिहा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हां, आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्याला हे व्हिडिओ सतत आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. जय श्रीराम. ईश्वर आपल्या सर्वांवर कृपा करो ही अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.